जल है तो जीवन हैचा नारा देत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी वेधलं संसदेचं लक्ष, भरघोस निधीची केली मागणी. दारूवरील टॅक्स वाढ रद्द करा या मागणीचं dhule जिल्हा हॉटेल बिअर बार असोसिएशनतर्फे प्रशासनाला निवेदन. माजी सरपंच विलास चौधरी यांना लोकमतचा लोकनायक पुरस्कार, फागणे गावात सत्कार समारंभ. आणि विद्युत पुरवठा यंत्रणेची तात्काळ दुरुस्ती करा, समाजवादी पार्टीची महावितरण प्रशासनाकडे मागणी. हर घर नल हर घर जल अशी घोषणा करीत केंद्र सरकार जलजीवन मिशन अंतर्गत घरोघरी पाणीपुरवठ्याचा करीत असलेला दावा फेल ठरलाय. प्रत्यक्षात जलजीवन मिशनची आणि धरणांची तसेच कालव्यांची अपूर्ण स्थिती असल्यानं ग्रामीण भागात नागरिकांना भीषण पाणीटंचाईचा सामना करावा लागतोय. यामुळे अपूर्ण स्थितीतील व सुधारित कामांसाठी बजेटमध्ये निधीची तरतूद करावी अशी मागणी dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांनी केंद्रीय संसदीय सभागृहात केली आहे. याप्रसंगी मतदारसंघातील भीषण पाणीटंचाईचं वास्तव देखील सभागृहात मांडत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित कामे वेगवानपणे पूर्ण करण्याचा आग्रह शासनाला केला असून जलजीवन मिशनच्या कामांच्या चौकशीची मागणी देखील केली आहे. dhule loksabha मतदारसंघातील dhule शहरातील वाढती लोकसंख्या आणि dhule महानगरपालिका हद्दीमध्ये नव्याने काही गावांचा झालेला समावेश असून याचा विचार करता मागील वर्षी dhule शहराला 4 ते 5 दिवसाआड पाणीपुरवठा होत होता. यामुळे dhule शहराचा पाणीपुरवठ्याचा प्रश्न आजही सुटलेला नाही असं दिसून येतं. धुळेकरांसाठी तापी पाणीपुरवठा योजनेवरून पाणीपुरवठा केला जातो. मात्र संबंधित तापी पाणीपुरवठा पाईपलाईन 40 वर्षांपूर्वीची असल्यानं ही पाईपलाईन अत्यंत जीर्ण झाली आहे. यामुळे त्यातून वारंवार पाणीगळती होत असते. त्यामुळे नेहमीच पाणीपुरवठा विस्कळीत होतो. तरी तापी नदीतून dhule शहराला पाणीपुरवठा करणारी तापी नदीतील तापी परियोजनेची 35 ते 40 किलोमीटरपर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन नव्याने टाकण्यासाठी 225 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच dhule तालुक्यातील अक्कलपाडा धरण हे dhule जिल्ह्याला वरदान ठरलं आहे. सध्या अक्कलपाडा धरण फक्त 65% क्षमतेनं भरण्यात येत आहे. उर्वरित 35% पाणी वाहून जातं. जर 100% क्षमतेने धरण भरावायचं झाल्यास त्यासाठी 200 हेक्टर जमीन अधिग्रहण करणे आवश्यक आहे. त्यासाठी अंदाजे 500 कोटी खर्च अपेक्षित आहे. यामुळे dhule शहरातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटेलच, तसेच या धरणामुळे शेतकरी बांधवांना देखील डाव्या आणि उजव्या कालव्यामार्फत मिळणाऱ्या पाण्यानं शेती कामाला मदत होईल. त्यासाठी आपण 500 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात यावा आणि अक्कलपाडा धरणातून dhule शहरासाठी पिण्याच्या पाण्यासाठी 10% पाणीसाठा आरक्षित करण्यात यावा.
तसेच प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजना पूर्ण करून कार्यान्वित करण्यासाठी 793 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात यावा. सटाणा बागलाण तालुक्यातील मोसम खोरे परिसरात जलसिंचन पिण्याच्या पाण्यासाठी वरदान असलेले हरणबारी धरण आहे. यावरून उजव्या कालव्याचे 21 किलोमीटरचे काम लवकरात लवकर सुरू करावे. तसेच डावा कालवा हा 33 किलोमीटरचा असून याचे 11 किलोमीटरचे काम पूर्ण झाले असून 22 किलोमीटरचे काम गेल्या 2 वर्षांपासून प्रलंबित आहे. सदरच्या दोन्ही कामांना लागणारा 37 कोटी रुपये निधी मंजूर करून प्रलंबित असलेला प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करावा. केळझर धरण हे सटाणा बागलाण तालुक्यातील आरम नदीवर बांधलेलं आहे, ज्याला गोपाळसागर धरण म्हणूनही ओळखलं जातं. यावर फक्त डावा कालवा असून 20 किलोमीटर नंतर चारी क्रमांक 8 ही अत्यंत महत्त्वाची चारी आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. सदरची 8 क्रमांक चारी कौतिकपाडा गावापासून सुरू झाली असून अजमेर सौंदाणे पावेतो अशी 15 किलोमीटर असून कालवा वाढविणे या प्रकल्पात मोडत आहे. या कालवा वाढविणे या प्रकल्पाचा DPR राज्य शासनाकडे लवकरात लवकर सादर करण्यासंदर्भात प्रयत्न करण्यात यावे, जेणेकरून आरम खोऱ्यातील आणि पश्चिम पट्ट्यातील संपूर्ण जनतेला सिंचनाचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यामुळे सुटणार आहे, अशी जोरदार मागणी dhule लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संसदीय अधिवेशनात केली.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मला जलशक्ती मंत्रालयाच्या मागण्यांवरील चर्चेत बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले आभारी आहे. मी पक्ष नेतृत्व माननीय राहुलजी गांधी यांचे देखील आभार मानते. जलस्रोताचे संवर्धन आणि संरक्षण तथा शाश्वत वापर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अध्यक्ष महोदय, मी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील आणि मतदारसंघातील काही सिंचनाचे जे प्रकल्प आहे ते मांडत आहे. त्याच्यामध्ये माझ्या dhule loksabha मतदारसंघातील dhule शहरातील वाढती लोकसंख्या पाहता मागील वर्षी dhule शहराला 8 दिवसांनी पाणीपुरवठा होत होता आणि तो पाणीपुरवठा तापी पाईपलाईनवरून पाणीपुरवठा होत होता. सध्या 4 दिवसांनी होतो आहे. अध्यक्ष महोदय, पाईपलाईन 40 वर्षांपूर्वीची असल्याने ही पाईपलाईन अत्यंत जीर्ण झाली आहे. त्यामुळे त्यातून वारंवार पाण्याची गळती होते आणि पाणीपुरवठा विस्कळीत होतो. तरी तापी नदीतून dhule शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी तापी परियोजनेची 35 ते 40 किलोमीटरपर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन नव्याने टाकण्यासाठी 225 कोटी रुपये PMKSY या निधीतून उपलब्ध करून द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करते. त्याचप्रमाणे dhule तालुक्यातील अक्कलपाडा धरण हे dhule जिल्ह्याला वरदान आहे. सध्या अक्कलपाडा धरण फक्त 65% क्षमतेने भरण्यात येत आहे. उर्वरित 35% पाणी हे वाहून जाते. जर 100% क्षमतेने धरण भरायचे झाल्यास त्यासाठी 200 हेक्टर जमीन अधिग्रहण करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी साधारणतः 500 कोटी खर्च अपेक्षित आहे. तरी या ठिकाणी मी विनंती करते की 500 कोटी रुपये निधी PMKSY फंडातून त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. यामुळे dhule शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. तसेच शेतकरी बांधवांना देखील उजव्या व डाव्या कालव्याच्या मार्फत मिळणाऱ्या पाण्याने शेतीला लाभ होईल. अध्यक्ष महोदय, तसेच अक्कलपाडा धरणातून dhule शहरासाठी पिण्याच्या पाण्यासाठी 10% पाणीसाठा आरक्षित करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील शिंदखेडा व नंदुरबार तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजना वरदान ठरणारी आहे. या योजनेमुळे 28 गावांना सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची सोय होणार असून 7025 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार असून दुष्काळग्रस्त असलेला हा भाग बागायत होण्यास मदत होणार आहे. या प्रकल्पाला 793 कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. तरी हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यासाठी 793 कोटी निधी हा PMKSY निधीतून मंजूर करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, हरणबारी धरण हे सटाणा तालुक्यातील मोसम खोरे परिसरात जलसिंचन पिण्याच्या पाण्यासाठी वरदान असलेले धरण आहे. यावरून उजव्या कालव्याचे 21 किलोमीटरचे काम लवकरात लवकर सुरू करावे. हे काम गेल्या 2 वर्षांपासून प्रलंबित आहे. सदरच्या कामाला लागणारा 37 कोटी रुपये निधी हा PMKSY निधीतून मंजूर करून लवकरात लवकर हे काम सुरू करावं. अध्यक्ष महोदय, केळझर धरण हे सटाणा तालुक्यातील आरम नदीवर बांधलेले असून याला गोपाळसागर धरण म्हणूनही ओळखले जाते. यावर चारी क्रमांक 8 ही अत्यंत महत्त्वाची चारी असून सदरची चारी क्रमांक 8 ही 15 किलोमीटर असून कालवा वाढविणे या प्रकल्पात मोडत आहे. या कालवा वाढविणे प्रकल्पात सारदे, येसगाव, सातमणे गावापर्यंतचा वाढीव DPR राज्य शासनाकडे लवकरात लवकर सादर करण्यासंदर्भात प्रयत्न करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, झोडगे हे गाव मालेगाव तालुक्यातील बाजारपेठेचे गाव असून mumbai आग्रा महामार्गावर आहे. तरी देखील या ठिकाणी आजही 15 दिवसांनी पाणी पुरवठा होतो. येथे जलजीवन मिशन अंतर्गत गेल्या 2 वर्षांपासून काम सुरू आहे. कानोली प्रकल्पावरून याचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. ही परियोजना फक्त मालेगाव येथेच नाही तर माझ्या संपूर्ण dhule loksabha मतदारसंघामध्ये आहे. म्हणून मी या ठिकाणी मागणी करते की या जलजीवन मिशनच्या योजनेची सखोल चौकशी करण्यात यावी अध्यक्ष महोदय. तसेच या योजनेला केंद्र शासनाकडून dhule जिल्ह्यातील dhule ग्रामीण आणि शिंदखेड्यातील गावांसाठी 25 कोटी निधी तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव ग्रामीण सटाणा गावासाठी 198 कोटी रुपये निधी PMKSY या निधीतून मंजूर करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, अमृत 1 आणि अमृत 2 ही जी काही योजना शहरी भागामध्ये आहे त्याच्यासाठी निधी हा जास्तीत जास्त मंजूर करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, जल है तो जीवन आहे या सर्व योजना मी माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करते की या योजना पूर्ण करण्यासाठी आपण सक्रिय प्रयत्न करावं. कारण विनंती अशी आहे की मंत्री महोदय CR Patil साहेबांची कन्या आपल्या माझ्या dhule loksabha मतदारसंघाची सून आहे आणि त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी जास्तीत जास्त निधी देण्यात यावा.
धन्यवाद महोदय. धन्यवाद. माननीय सदस्य श्री चंदन चौहान जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शासनाकडून परमिट रूम बियर बारमध्ये विक्री होत असलेल्या दारूवरील केलेली टॅक्सवाढ रद्द करा, अशी मागणी dhule जिल्हा हॉटेल बियर बार असोसिएशनने प्रशासनाकडे केली आहे. तसेच गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी एक दिवसीय मद्यविक्री बंद आंदोलन करण्यात आलं. या संदर्भात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना असोसिएशनतर्फे निवेदन देऊन मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली. निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्य शासनाकडून परमिट रूममधील मद्यविक्रीवर 10% व्हॅट टॅक्समध्ये वाढ केली आहे, ती तात्काळ थांबविण्यात यावी. शासनाकडून परमिट रूम बियर बार अनुज्ञप्तीची 2025-26 या आर्थिक वर्षासाठी नूतनीकरण फीमध्ये 15% वाढ झाली असून ही देखील तात्काळ रद्द करावी. सर्व परवानाधारक सतत होत असलेल्या फी वाढीमुळे त्रस्त झाले असून व्यवसायात वृद्धी नसताना शासनाकडून 15% एवढी फी वाढ आल्यामुळे सर्व परवानाधारक अडचणीत आले आहेत. त्यामुळे या फी वाढीतून मुक्त करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर dhule जिल्हा हॉटेल बार असोसिएशनचे अध्यक्ष किरण पाटील, उपाध्यक्ष हेमंत कुमार सूर्यवंशी उर्फ टिनू शेठ, सचिव देवेंद्र पाटील, रवींद्र चौधरी, राजेश चौधरी, नीरज वाघ, भूषण एलमामे, मयूर खोपडे, प्रदीप शेठ कटारिया यांची नावे आणि सह्या आहेत.
बिअर हॉटेल असोसिएशनतर्फे विनंती करीत इच्छितो आहे शासनाला की शासनाने जी काही दरवाढ केली आहे फीमध्ये पण के आणि व्हॅट 10% निषेध आहोत आम्ही dhule जिल्हा शिरपूर असोसिएशनतर्फे. गेले 7 वर्षापासून आमचा आहे खूप डब आलेला आहे, तरी शासन सगळ्यांचा विचार करून जसे की कर्मचाऱ्यांची पगार वाढलेली आहे, किराणा लाईट बिल वाढलेले आहे, वाढले आणि अशा स्थितीमध्ये मोठा उद्योगामुळे त्यामुळे दर आला, त्यामुळे खूपच आलेला आहे. शासनाने सर्वांनी विचार 15% फीमध्ये ती रद्द जातो माफ करण्यात यासाठी आम्ही dhule अध्यक्ष कलेक्टर यांना दिलेले आहे आणि dhule जिल्हा राज्य शुल्क आम्ही निवेदन आहे आणि आम्ही महाराष्ट्रावरती वरच्या स्तरावरती साहेब सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करत आहोत. याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात बिअर बार असोसिएशन यांनी बंद पुकारलेला आहे आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्या समर्थनार्थ आम्ही सपोर्ट करण्यासाठी संपूर्ण हॉटेल व्यावसायिकांनी आज सकाळी 5 वाजेपर्यंत बंद आहे.
शासनाची वाजवी फी वाढ रद्द झालीच पाहिजे.
पाहिजे, झालीच पाहिजे,
शासनाची 10% व्हॅट टॅक्स हा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. फागणे येथील माजी लोकनियुक्त सरपंच विलास वसंतराव चौधरी यांना लोकमत वृत्तपत्र समूहाचा मानाचा लोकनायक पुरस्कार मिळाला आहे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या शिवसेना dhule जिल्हा समन्वयकपदी निवड झाल्यामुळे सगळीकडे शुभेच्छांचा वर्षाव देखील होत आहे. त्यांच्या या निवडीबद्दल फागणे गावात जाहीर सत्कार समारंभ कार्यक्रम ठेवून मान्यवरांच्या हस्ते गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांतर्फे सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. विलास चौधरी यांनी संपूर्ण आयुष्य लोकसेवेसाठी समर्पित केलं. फागणे गावात केलेल्या कार्याची लोकमत वृत्त समूह यांनी दखल घेऊन त्यांना पुरस्कार दिला. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या वतीनं dhule जिल्हा समन्वयकपदी निवड झाली म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शिवसेनेचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांनी देखील हजेरी लावली. यावेळी कार्यक्रमाला कैलास पाटील, शिवाजी आहिरे, सरपंच बुरा आबा पाटील, सुरेखा बडगुजर, भूषण ठाकरे, गोपीरावसाहेब, राजेश बडगुजर, विक्रम पाटील, जगदीश पाटील, सूर्यकांत पाटील, दीपक चौधरी, उमेश चौधरी, गौरव चौधरी, रत्ना पाटील, विकन जाधव, मंदा आहिरे, सुरेश बडगुजर, भालेराव पाटील, भालचंद्र सूर्यवंशी, धनराज पाटील, साई पाटील, कुणाल पाटील, हंसराज पाटील, मोहन भील, सुरेश मांग, BR Suryavanshi, Vishwanath Patil, Bhola Patil, Vijay Pawar, Prasad Sonar, Vipul Patil, Mahesh Ahire, Mukund Badgujar, Pankaj Thakur, Sunil Baviskar व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम लोकनियुक्त सरपंच मान्य विलास अण्णा चौधरी यांना लोकमत समूहामार्फत लोकनायक हा पुरस्कार मिळाला. त्याचप्रमाणे अण्णांची shivsena_ubatha गट dhule जिल्हा समन्वयकपदी नियुक्ती झाली. या निमित्ताने आम्ही या सर्व फागणे ग्रामस्थांमार्फत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांच्या माध्यमातून अण्णांचा सत्कार समारंभ करण्याचा आज आम्ही कार्यक्रम केला होता. अण्णांना जो काही पुरस्कार मिळाला हा आमच्या गावासाठी एक अभिमानाची बाब होती आणि म्हणून हा आजचा हा कार्यक्रम, सत्कार समारंभाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये गावातले सर्व प्रमुख व्यक्ती जे आहेत, सरपंच, उपसरपंच, विविध पदाधिकारी हे सर्व या ठिकाणी अण्णांच्या सत्कारासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सत्कारातून आम्हा सर्वांना एक प्रकारची प्रेरणा मिळेल. जी सामाजिक काम अण्णांनी त्यांनी केलंय ती सामाजिक कामाची दखल कोणीतरी घेतली आणि अण्णांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आम्ही आज सत्काराचा कार्यक्रम केला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात सद्यस्थितीत मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान सण सुरू आहे. तसेच उन्हाळा सुरू झाला असून विद्युत पुरवठा यंत्रणेची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी समाजवादी पार्टीने महावितरण प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे.
निवेदनात म्हटलं आहे की रमजान महिना व उन्हाळ्याच्या या कालावधीत Wadjai Road power house, Ramwadi power house, Lalbaug power house, Sakri Road power house येथून त्या त्या भागांमध्ये होणारा विद्युत पुरवठा हा दररोज एक ना अनेक कारणांनी बंद केला जातो. हा विद्युत पुरवठा 2-2 तास बंद असतो. विद्युत पुरवठा करण्यात येणारे तार, फ्यूज, डीपी नादुरुस्त होत असून त्यांची दुरुस्तीची कार्यवाही महावितरण प्रशासनातर्फे तात्काळ करण्यात यावी, जेणेकरून नागरिकांना विद्युत पुरवठा बंदमुळे होणारा त्रास टळेल. निवेदनावर माजी नगरसेवक अमीन पटेल, आसिफ अन्सारी, शकीलभाई, मसूदभाई इत्यादींच्या सह्या आहेत.
MSCB office में आज निवेदन दिया गया. आज़ाद नगर, वडजई रोड, हज़ार खोली, मौलवीगंज, मिल्लत नगर, मच्छी बाजार, पूरे शहर के अंदर गर्मी लगने से पहले रिपेयरिंग का काम होता था, मगर इस साल MSCB अधिकारियों ने रिपेयरिंग का काम नहीं किया. उसके चलते रमजान महीना शुरू हो चुका है, गर्मी लग चुकी है, बार बार लाइट जा रही है, नागरिक को बहुत ज़्यादा परेशानी का सामना करना पड़ रहा है. इसीलिए आज हमने साहब को निवेदन दिया, MSCB अधिकारी साहब को, और हमको वादा करा गया कि 8 दिन के अंदर आपका काम शुरू हो जाएगा, मगर अगर ऐसा नहीं होता है तो हम तीव्र आंदोलन करेंगे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.